तालुक्यातील धोंडवीनगर येथील श्रीकृष्ण नगर येथे धोंडवीनगर ग्रामस्थ श्रीकृष्णनगर मित्र मंडळ व श्रीनाम फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने गेल्या सात वर्षापासून महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात व विविध उपक्रमांनी साजरी करण्यात आली. त्यानिमित्त शनिवार दिनांक अठरा व रविवार दिनांक एकोणावीस फेब्रुवारी रोजी शिवजयंतीनिमित्त शिवजन्मोत्सव सोहळा दोन हजार तेवीस साजरा करण्यात आला. सालाबादप्रमाणे यंदाही तालुक्यातील धोंडवीनगर येथील श्रीकृष्ण नगर येथे धोंडवीनगर ग्रामस्थ श्रीकृष्णनगर मित्र मंडळ व श्रीनाम फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे त्र्याण्णव्या जयंतीनिमित्त शनिवार अठरा व रविवार एकोणावीस फेब्रुवारी रोजी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. शनिवार अठरा फेब्रुवारी रोजी रात्री बारा वाजता पुण्याचे सुप्रसिद्ध शिवकीर्तनकार हरिभक्त पारायण गजानन महाराज वाव्हाळ यांच्या हस्ते शिवपुतळा पूजन व शिवमहाआरती संपन्न झाली. यावेळी अनेक शिवप्रेमी तरुणांनी डीजेच्या तालावर ठेका धरला. तर रविवार दिनांक एकोणावीस फेब्रुवारी रोजी सकाळी भेंडाळी येथील सुप्रसिद्ध संबळ वादक यांनी सनई आणि संबळ वाद्य वाजवले. संबळाच्या तालावर देखील शिवप्रेमींनी ठेका धरला. सदरील सोहळ्यास माजी आमदार राजाभाऊ वाजे, सिन्नर येथील शिवजन्मोत्सव समिती अध्यक्ष पांडुरंग वारुंगसे, विठ्ठल उगले, राजाराम मुरकुटे, धोंडवीनगरचे सरपंच शिवाजी सोनवणे, पोलीस पाटील बाळासाहेब पवार, निवृत्ती पवार, भाऊसाहेब पवार, ग्रामपंचायत सदस्य रतन सोनवणे, भाऊसाहेब सोनवणे, भारत सोनवणे आदींच्या हस्ते शिवरायांच्या पुतळ्याचे पूजन करण्यात आले. यानंतर सोहळ्याचे मुख्य आकर्षण पुणे येथील प्रिन्स इव्हेंट प्रेझेंट ही लोकसंस्कृती महाराष्ट्राची हा कार्यक्रम संपन्न झाला. एस एन न्यूजसाठी सुरेश कपिले.
जाऊ जय शिवराय. शिवजयंतीच्या सर्वांना मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा. आज या ठिकाणी श्रीमान फाउंडेशनचे सन्माननीय सदस्य, या परिसरातील उमुक्त नेतृत्व आणि आमचे सहकारी मित्र भरतभाऊ सोनवणे गेल्या पाच ते सहा वर्षापासून त्यांच्या संपर्कात सामाजिक कामामध्ये काम करण्याचा योग या ठिकाणी आम्हाला आला, याचा आम्ही भाग्य समजतो. सहसा एक बिझनेस माणूस, उच्च शिक्षित सी ए झालेला माणूस हा या सामाजिक कामामध्ये एवढं स्वतःला वाहून घेतं, याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे आपल्या ढोंढरी आणि मनेगावकरांचं पाटील या ठिकाणी खरंच एक अभिमानाची गोष्ट आहे. कोणताही कार्यक्रम असू द्या, भरतभाऊंना जर सांगितलं भरतभाऊ असा असा कार्यक्रम आहे, मनेगावच्या यात्रेचा कार्यक्रम असेल, सर्वांच्या पुढे भरतभाऊ हिरारीने पुढे राहतील. आज सिन्नरची सार्वजनिक सर्वपक्षीय शिवजयंती झाली, या ठिकाणी भरतभाऊंचा अभिमान वाटला आणि या ठिकाणी त्यांनी हिरारीने भाग घेतला आणि एवढ्या तेवढ्या वेळेत वेळ काढून या गावासाठी, आपण या परिसरासाठी माझी काहीतरी केलं पाहिजे ही मनाशी खूनगाठ बांधून हा ध्येय वेडा माणूस या ठिकाणी आज काम करतो. याचा निश्चित मनेगाव, धोंडीनगर आणि या परिसरातील लोकांना याचा आम्ही भाग्य समजतो. या ठिकाणी मी त्यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
कार्यक्रमासाठी माझ्या गावातील जेवढे नागरिक आले माझ्या वतीने भारतभाऊ यांचे बी हार्दिक अभिनंदन. राजाभाऊ मनेगाववरून आमच्या गावासाठी वेळोवेळी काही काम असू त्यांना फोन केला तर ते आहे प्रत्येक वेळेस हजर राहतात. माझ्या गावाच्या वतीने राजाभाऊ, आमच्या गावचे पोलीस पाटील बाळासाहेब सोनवणे, निवृत्ती पवार, तंटामुक्ती अध्यक्ष नानाभाऊ सोनवणे आणि आमच्या गावातील उपसरपंच जयश्रीताई सोनवणे, आमच्या गावातील अजून भरपूर नागरिक येथे उपस्थित आहे. त्यांचं काही मी इथं नाव उल्लेख करू शकत नाही, पण माझ्या वतीने सगळ्यांना कार्यक्रमासाठी हजर राहिले त्यांच्यासाठी हार्दिक अभिनंदन माझे.
उत्सव समिती आज या ठिकाणी श्रीराम फाउंडेशनचे अध्यक्ष सन्माननीय भारतजी सोनवणे आणि त्यांची सर्व टीम, आमच्या गावचं भूषण, गेल्या चार दोन वर्षांपासून अतिशय सुसूत्र असा हा कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी पार पडतो आहे. दरवर्षी त्या कार्यक्रमामध्ये सातत्याने वाढ होते आहे. मनेगावची खंडेराव महाराजांची यात्रा असो किंवा कुठल्याही दैवताची यात्रा असो, अखंड हरिनाम सप्ताह असो किंवा शाळेचं सुशोभीकरण, कुठलेही सामाजिक काम असो, श्रीराम फाउंडेशनचे अध्यक्ष सन्माननीय भारतजी सोनवणे हे कधीही हात आखडता घेत नाही. मी पुन्हा एकदा या शिवजयंतीच्या निमित्तानं आलेल्या सर्व शिवप्रेमींना, सन्माननीय व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि उशीर झाल्यामुळे पुढील कार्यक्रमास सुरुवात करावी अशी मी सर्वांना आयोजकांच्या वतीने या ठिकाणी विनंती करतो.
आज या ठिकाणी एकोणावीस फेब्रुवारी या निमित्ताने शिवजयंती या निमित्ताने आम्ही शिवजन्मोत्सव सोहळा सा साजरा करतोय आणि त्या निमित्ताने एक महाराष्ट्राची लोकसंस्कृती या नावाचा आपण कार्यक्रम, या कार्यक्रमातून आपल्या सर्वांना महाराष्ट्राची लोकसंस्कृती जी आहे ती पुन्हा एकदा कशा पद्धतीची आहे आणि कशी आहे ही पुन्हा एकदा बघावयास मिळणार आहे. तर त्या कार्यक्रमाचा आपण सर्वांनी आस्वाद घ्यावा ही आपल्या सर्वांस विनंती. त्यानंतर आपल्या सर्वांसाठी शिवभोजनाचं पण व्यवस्था केलेली आहे, त्याचा पण आपण आनंद घ्यावा, आस्वाद घ्यावा हीच विनंती.
प्रतापगडाचा रणसंग्राम, आई जिजाऊच्या पोटी छत्रपती शिवरायांनी जन्म घेतला. शहाजी राजा, आदिलशाही आणि मोगलशाही मोकळत चालली होती. शहाजी राजाला मराठेशाहीची काळजी होती. मोगलांची चाकरी करणारा शहाजी राजा, शहाजी आई जिजाऊकडे नवस केला. आई जिजाऊन तुळजामातेकडे नवस केला. जगदंब आई नवसाला पावली. दिवसामागून दिवस जाऊ लागले, तशी येणाऱ्या बाळाची काळजी शहाजी राजाला वाटू लागली. शहाजी राजानं आई जिजाऊला घेतलं, ठराविक मावळे घेतले, येसाजी, गंगाजी, कान्हाजी आणि थेट गाठवला तो जुन्नर तालुक्यातील शिवनेरी किल्ला. आई सुखरूप पोहोचल्या. दिवसामागून दिवस जाऊ लागले, तशी येणाऱ्या बाळाची काळजी आई जिजाऊला वाटलं आणि त्याच दिवसाची वाट पाहणारा तोच दिवस उगवला. एकोणीस फेब्रुवारी रोजी जुन्नर तालुक्यातील शिवनेरी किल्ल्यावरती आई जिजाऊच्या उदरामधून बाल शिवाजी जन्माला आले. उभा दख्खन मंगलमय झाला. दिल्ली ताटमानानं वाहू लागली. सह्याद्री हसू लागला. अरे माझा राजा जन्माला आला. दीन दलितांचा कैवारी, दुष्टांचा संहारी, माझा राजा जन्माला आला. बाल शिवाजी पाहू लागले, खेळू लागले, ठराविक मावळे घेतले आणि या मावळ्यांच्या संगतीनं छत्रपती शिवरायांनी शंभू महादेवच्या पिंडीवरती साक्ष केली, शपथ घेतली, हे राज्य व्हावं ही श्रींची इच्छा आणि छत्रपती बाल शिवाजींची घोडदौड चालू झाली. आणि हे एक एक करता अनेक गडकिल्ले घेतले आणि बातमी कळाली ती दिल्लीच्या बेगम साहेबाला. बेगम साहेबाचा राग मस्तकात गेला. कोण हा शिवाजी? बेगम साहेबांनी दरबार भरवला आणि त्याच दरबारामध्ये पैजेचा उडवला उचला. कोण पकडून आणणार त्या शिवाला, जिंदा या मुर्दा? खचाखच भरलेला दरबार. एक पोलादी छातीचा सरदार उठला आणि बोलू लागला, <laughs> मैं लाऊंगा, मैं लाऊंगा शिवा को जिंदा या मुर्दा. आणि तीच रात्र, तीच रात्र सादर करत आहोत प्रतापगडाचा रणसंग्राम.